अबोल प्रेम. आयुष्यात पहिलं प्रेम कधी कुणावर होईल सांगता येत नाही. आपल्याला जी व्यक्ती मनाला आवडते ना, तिच्यावर प्रेम होतं. अशीच एका संध्याकाळी मी ऑफिसमधून येताना ती मला दिसली. माझी गाडी आज नेमकी सर्व्हिसिंगला दिली होती. मला रिक्षाने जायचं होतं आणि मी रिक्षाची वाट बघत होतो. तीही तिथेच उभी होती. माझं लक्ष राहून राहून तिच्याकडे जात होतं. का या प्रश्नाचं उत्तर तेव्हा माझ्याकडे नव्हतं. ती होतीच तशी साधी, पाठीवर लोंबणारे मोकळे केस. तिला पहिल्यांदा पाहिलं आणि मी तिच्यातच हरवून गेलो. तिलाही जायचं होतं. मी थांबवलेल्या रिक्षावाल्याला ती विचारत होती आणि मी तिच्याकडे पाहत होतो. रिक्षावाल्याने मला विचारलं तेव्हा मी भानावर आलो. साहेब, आपल्याला कुठे जायचंय? मला साईरत्न रेडीजवळ सोडाल का? हो, बसा ना साहेब. रिक्षावाला. अहो काका, मलाही तिथेच जायचंय. मला पण सोडाल का? ती रिक्षावाल्या काकांना विचारत होती. मॅडम, या साहेबांना विचारा. तुमच्या आधी त्यांनी रिक्षा बोलावली होती. रिक्षावाला. हो हो, मला काही प्रॉब्लेम नाही. मी म्हणालो. तेव्हा thank you म्हणत ती माझ्या बाजूला बसली. मीही welcome म्हटलो आणि मोबाईलमध्ये बघत होतो. उगाच तिला माझ्यामुळे ऑकवर्ड वाटायला नको म्हणून. तशी ती स्वभावाने छान वाटत होती. जरा वेळ गेला असेल. तिनेच विचारलं, तुम्ही नवीन आहात का? ती. हो, मी नवीन आहे. माझी बदली झाली. तसे आई वडील आधीपासूनच राहतात या सोसायटीत. आमचा स्वतःचा फ्लॅट आहे. आणि तुम्ही? मी तिला विचारलं. मी खूप वर्षापासून राहते. ती इकडच्या तिकडच्या गप्पांमध्ये त्यांची सोसायटी आली कधी त्यांना कळलंही नाही. तिला घाई असावी. ती thank you पुन्हा म्हणून पटकन चालत निघून गेली. मी मात्र तिच्याकडेच पाहत राहिलो. आज घरी आल्यावर आईला सार्थक आनंदी दिसत होता. खूप वर्षानंतर त्याच्या चेहऱ्यावरचं हे तेज त्या बघत होत्या. त्यांचे बाबा गेल्यानंतर सगळं घरदार, सगळी जबाबदारी त्याने उचलली. सगळं छान सुरू होतं. एकच त्याच्या आईला कळत नव्हतं. त्या सार्थकचं लग्नाचं वय झालं म्हणून मुली शोधायच्या. नातेवाईकांकडे चौकशी करायच्या. पण काही उपयोग नव्हता. त्याचे कष्ट वायाला जायचे. कारण सार्थक म्हणायचा, ए आई गं, मला नाही लग्न करायचं. पण असं म्हटलं तरी त्या काही थकत नव्हत्या. सार्थकला आनंदी पाहून आज त्यांचा मूड छान होता म्हणून आईने सहज आपलं विचारलं, सार्थक, काय झालं? आज खूप खुश आहेस. कुणी मिळाली की काय? ए, तुला कसं गं माहिती कुणी भेटली म्हणून? सार्थक. अरे मी तुझी आई आहे बाळा, मला सगळं कळतं. तुझं काय चाललं नि काय नाही ते समजलं का? आई. हो गं आई, मला आज माझ्या स्टॉपच्या पुढे मी आज रिक्षासाठी थांबलो होतो. तिथे एक मुलगी दिसली. दिसायला साधी होती.
पण त्या साधेपणातही ती खूप सुंदर दिसत होती. सार्थक आनंदाने तिच्याविषयी आपल्या आईला सांगतो. अरे सार्थक, बरं झालं बघ, माझी काळजीच मिटली आता. तुला जी कुणी भेटली ना, ती तुला आवडली आहे ना? आई देवाचे आभार मानते. आई, अगं ए आई, कुठून कुठे पोचलीस लगेच? अगं मी फक्त तिला एकदा बोललो. आम्हाला अजून एकमेकांविषयी काही माहिती नाही. परत भेटू की नाही हेही नाही माहिती. आणि तू लागली लगेच लग्नाची स्वप्न बघायला. हो का, नको बघायला. तू काय म्हातारा झाल्यावर लग्न करणार आहेस का? तुझ्या बरोबरीची मित्रांची लग्न झालीत. आईने असं म्हटल्यावर सार्थक गप्पच बसला. एवढं बोललो आम्ही एकमेकाशी, पण नाव नाही विचारलं. अरे यार, माझ्याकडूनच नावच विचारायचं राहिलं की. असो, परत कधी भेटेल ती माहिती नाही. त्या दिवशी मानसीला पाहिल्यापासून सार्थक तिच्या प्रेमात पडला होता. कधीतरी त्याचं बोलणं व्हायचं. मानसीलाही सार्थक आवडत होता. तो फार बोलत नसे. त्याचा स्वभावच तसा होता. आपल्या बोलण्यामुळे मानसीला कुणी बघितलं तर तिला प्रॉब्लेम नको या विचाराने कित्येकदा ती सोसायटीत समोर येऊनही हा तिला टाळत असे. नंतर त्याचं त्यालाच वाईट वाटायचं. आई मात्र रोज विचारायची तिच्याविषयी. तो त्याला सांगायचं तेवढंच सांगायचा. आणि ती याच सोसायटीत राहते हे मात्र सार्थकने आईला सांगितलं नव्हतं. कारण आई लगेच त्याला लग्नाचं विचारायला जाईल. त्यात मानसीला मी आवडतो की नाही माहिती नाही, पण तिला दुसरी व्यक्ती आवडत असेल तर? आपण विचारल्यामुळे तिने लग्नाला हो म्हणेल हे सर्व सार्थकला नको होतं. असेच सहा महिने निघून जातात. सार्थकला मानसी कधी कधी अशीच स्टॉपवर किंवा कुठेतरी भेटायची, स्माईल करायची आणि बोलायची. असेच दिवस जात होते. सार्थक मानसीवर प्रेम करू लागला होता. त्याला ती आवडत होती. आता त्याचं लग्नाचं ठरलं होतं. आपल्याला लाईफ पार्टनर म्हणून मानसीसारखीच हवी हे त्याचं मनात पक्कं झालं होतं. तो त्याच्या मित्राला ही गोष्ट सांगतो तेव्हा त्याचा मित्र त्याला म्हणतो, वेळ न घालवता तिला प्रपोज कर आणि लग्नासाठी विचार, तेव्हा तिचं काय आहे ते तुला कळेल. सार्थकला हे बोलायची हिंमतही नव्हती, कारण तो कधीच मुलींना बोलत नव्हता. पण मानसीवर मनापासून प्रेम असल्याने तो तिला प्रपोज करायचं ठरवतो आणि त्याच्या मनातील प्रेम व्यक्त करायचं ठरवतो. अशीच एका संध्याकाळी तो ऑफिसमधून सुटल्यावर मानसी त्याला भेटते. ती खूप बिझी दिसत होती. तिनेच त्याला थांबवलं. त्याला खूप आनंद झाला. तोही उत्सुक होता तिला मनातलं सगळं सांगायला.
त्या दिवशी तिनेच पुढाकार घेत म्हटलं, आज तुला माझ्याकडून कॉफी. चल ना आपण जाऊया, जवळ आहे कॉफी शॉप. सार्थकने लगेच होकार दिला. त्यालाही उत्सुकता होती, आज मानसी आपल्याला काय सांगते. दोघे कॉफी शॉपमध्ये पोचतात. तिथे आधी गप्पा होतात. सोबत कॉफी घेतात. दोघांनाही एकमेकांची सोबत हवी होती. छान वेळ चालला होता. ती त्यांची पहिली भेट. कॉफी घेऊन झाल्यावर सार्थक म्हणतो, मानसी तुला काही सांगायचं होतं ना? पण मलाही तुला काहीतरी सांगायचं आहे. सार्थक. ए सार्थक, आधी मी सांगणार आणि मग तू सांग. लेडीज फर्स्ट हां. मानसी हसत म्हणते. बरं तू बोल आधी. सार्थक शांतपणे म्हणतो, अरे मला तुला सांगायचं होतं बघ. माझं लग्न ठरलंय. पुढच्या महिन्यात लग्न आहे. तू नक्की यायचं. मानसी एका दमात बोलून गेली. क्षणभर तर सार्थकला काय बोलावं काहीच सुचेना. हा पण तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. ती खुश दिसत होती. यातच सगळं आलं. मला माझं प्रेम नाही मिळालं पण मानसी आनंदी आहे. तिच्या आनंदातच माझा आनंद आहे. स्वतःला थोडंसं सावरत मोठ्या मिश्किलीने सार्थकने हो म्हटलं, नक्की येईन. तिला उशीर होत होता म्हणून मानसी निघून गेली आणि सार्थक ती नजरेआड होईपर्यंत तिलाच पाहत होता. आज नंतर तो असं पाहू शकणार नव्हता. कारण आता ती दुसऱ्या कुणाची तरी होणार हे सार्थकला पचवणं कठीण झालं होतं. पण मानसीला आनंदी पाहून तो रडायचा थांबतो. त्याचं प्रेम अबोलच राहिलं. आज सोसायटीत आल्यावर परत पहिल्यापासून सगळं आठवत होतं सार्थकला. त्याला आज एक गोष्ट समजली होती. आपलं कुणावर प्रेम असेल ना, आपल्या मनातल्या भावना त्या व्यक्तीजवळ व्यक्त करायला इतकाही उशीर करू नये की ती व्यक्ती दुसऱ्याची होईल.